पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नऊ नव्याण्णव.
नमस्कार मित्रांनो, बैल बाजार या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे लासूरच्या कांदा मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता, हे आहे लासूरचं कांदा मार्केट यार्ड आणि हे आहे मुंबई हायवेवरती, मुंबई वैजापूर औरंगाबाद महामार्गावरती हे आहे. तुम्ही इथं आल्यावरती तुम्हाला ऑफिस पाहायला भेटेल. ऑफिसच्या बाजूला दोन टोल काटे आहे कांदे मोजण्यासाठी, तुम्ही बघू शकतात. आणि त्याच्याच बॅक साईडला इथे शेतकऱ्यांच्या गाड्या लागतात खाली होण्यासाठी. इथे रोज कमीत कमी चारशे ते पाचशे गाड्या खाली होत असतात दोन सत्रामध्ये, एक सकाळी आणि एक संध्याकाळच्या सत्रामध्ये. सकाळी नऊ वाजेपासून ते बारा वाजेपर्यंत, नंतर चार वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत इथे गाड्या खाली होत असतात. तुम्ही बघू शकतात की इथे खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आपला कांदा विकण्यासाठी इथे घेऊन येत असतात. बघा, इथे आता लिलाव होत आहे कांद्याचा, आपण बघूया.
आठशे वीस तीस आठशे तीस पस्तीस आठ पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंचावन्न पंचावन्न छप्पन आठशे पासष्ट पासष्ट सत्तर आठ सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी शहाऐंशी नऊ आठ नऊ एक्याण्णव नऊशे रुपये दोन एक नऊशे रुपये नऊशे रुपये दोन एक नऊशे पाच नऊशे पाच नऊ दहा पंधरा नऊ पंधरा नऊ पंधरा नऊशे पंधरा नऊशे पंधरा वीस नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस नऊशे तीस नऊशे तीस दोन पैसे नऊ पैसे नऊ पैसे नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस रुपये घुमावत नऊशे रुपये नऊशे रुपये आठशे वीस आठशे रुपये आठशे पंधरा नऊशे नऊशे रुपये नऊशे एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये वीस तीस पस्तीस चाळीस एक चाळीस पंचवीस एक पन्नास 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 छप्पन छप्पन साठ पासष्ट.
मित्रांनो, आता आपण शेतकऱ्यांना विचारूया आपण कुठून आलाय आणि कांदे जात कोणती आहे, तर चला बघूया.
भाई, कांदा कुठला आहे? कांदा कुठला आहे? कुठून आणला कांदा? कांदा जात कोणती आहे? जात होती कांद्याची पंचगंगा. बघून आले तुम्ही कांदे घेऊन ये विकायला.
मित्रांनो, बैल बाजार या यूट्यूब चॅनलला आणि हॅलो लासूर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कांदा मार्केटचे रोज अपडेट लागत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कांद्याचे रोज व्हिडिओ तयार करा. मी तुम्हाला रोज व्हिडिओ तयार करून कांद्याची अपडेट देत राहील.